नमस्कार, आपण पाहत आहात Vijay News. कनिष्ठ अभियंता सहाय्यकपदी किशोर चौधरी यांची निवड. Vairag येथील माजी सैनिक किशोर चौधरी यांची सोलापूर किशोर चौधरी जिल्हा परिषदेच्या कनिष्ठ अभियंता सहाय्यकपदी निवड झाल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. सध्या ते मोहोळ पंचायत समिती येथे कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहेत. चौधरी हे 2000 साली भारतीय सैन्यात देशसेवेसाठी रुजू झाले होते. 17 वर्षे सेवा करून ते लान्स नाईक पदावरून 2017 साली सेवानिवृत्त झाले. दरम्यान त्यांनी 2023मध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली होती. त्याचा 2024मध्ये निकाल लागला. तसेच ते इतरही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे त्यांची एकाच वेळी थोड्या फरकाने 5 पदांवर निवड झाली होती. यामध्ये सर्वप्रथम त्यांची मंत्रालय लिपिक पदासाठी निवड झाली होती. त्यानंतर जिल्हा परिषद कनिष्ठ सहाय्यक, जिल्हा परिषद कनिष्ठ अभियंता सहाय्यक, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभागात कनिष्ठ अभियंता सहाय्यक तसेच धाराशिव जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक अशा विविध पदांसाठी निवड झाली. मात्र त्यांनी सध्या सोलापूर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ अभियंता म्हणून पदभार स्वीकारण्याचे निश्चित केले आहे.